नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. होळी अगदी अगदी एक दिवसावरती आलेली आणि आज आपण होळी विशेष छान अशी गव्हाच्या पिठाची मऊ लुसलुशीत पुरणपोळी आणि कटाची झणझणीत आमटी इथे बघणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करू. इथे मी 2 वाट्या चण्याची डाळ घेतलेली आहे. सगळ्यात पहिले डाळ आपल्याला स्वच्छ 2-3 पाण्याने इथे धुवून ठेवायची. आता जर तुमच्याकडे वेळ असेल तर 10 मिनिटंभर तुम्ही पाण्यामध्ये भिजत घातली तरी चालतं, त्यामुळे पुरण पटकन शिजतं. कुकरमध्ये आपल्याला पाणी यामध्ये भरपूर घालायचं आहे आणि हळद, थोडीशी हळद आणि तेल घालून पाणी आपल्याला इथे कोमट करून घ्यायचं. पाणी कोमट झालं की धुवून घेतलेली चण्याची डाळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि कुकरला झाकण लावून अगदी 5-6 शिट्ट्या घेऊन आपल्याला डाळ इथे मऊसूत शिजून घ्यायची. आता डाळ शिजायला लावली तोपर्यंत इथे आपण आमटीच्या मसाल्याची तयारी करून घेऊ. इथे मी आलं, हिरव्या मिरच्या, कांदा लसूण आपण यामध्ये वापरणार नाही. टोमॅटो आणि खोबरं घेतले, धने, जिरे, बडीशेप, पांढरे तीळ, खसखस, खडा मसाला आणि 2 बेडगी मिरच्या मी इथे घेतलेल्या. बेडगी मिरच्या घातल्यामुळे काय होतं, आमटीला जो कलर आणि तरी असते ती बेडगी मिरची वाटणामध्ये घातल्याने येते. मसाला आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. खोबरं जरासं आपल्याला तेल घालायचं आणि खोबरं आपल्याला चांगलं लालसर होईपर्यंत चांगलं तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं. त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. इथे लक्षात ठेवा, आज आपण कांदा आणि लसणाचा वापर करत नाही. बिना कांदा लसणाची आमटी आज आपण इथे बनवणार आहे. थोडंसं मीठ घालायचं, मसाला चांगला परतून घ्यायचा. नंतर ना मसाला चांगला परतला, थंड करून सगळा मसाला एकत्र करायचा आणि मिक्सरला बारीक इथे वाटून घ्यायचा. आता जो आपण खडा मसाला, धने, जिरे जो आपण घातला होता तो सगळा मसाला आपण पहिला बारीक करून घ्यायचा किंवा एकत्र वाटला तरी चालेल, पण कोरडा बारीक करून घेतला की व्यवस्थित खसखस वगैरे जी आपण घातलेली असते ती व्यवस्थित त्याचं बारीक असं पिठासारखं वाटून तयार होतं. ते घालून आपल्याला चांगलं वाटण इथे तयार करून घ्यायचं आहे. ही सगळी तयारी होईपर्यंत आपलं पुरण जे असतं ते शिजलं जातं आणि कुकरसुद्धा गार होतो. इथे आपल्याला आमटी बनवून घ्यायची आहे. मग काय करायचं आहे, सगळ्यात पहिलं आपल्याला जी डाळ शिजायला लावली होती ती डाळ एखाद्या गाळणीमधून घालून आपल्याला वेळून घ्यायची आणि जे पाणी खाली निथळलं जातं त्याची आमटी बनवून घ्यायची. आता पळीभर तेल घातले, जिरी मोहरी घातलेले. आता ज्या मसाल्यांमध्ये कांदा आणि लसणाचा वापर नसेल ते मसाले तुम्हाला ह्या आमटीला वापरायचे. बेसिक 2-3 मसाले असे असतात की ज्यामध्ये आपण कांदा लसणाचा वापर अजिबात करत नाही. ते घालून घेतले की आपल्याला केलेलं वाटण घालायचं, कोथिंबीर आणि मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालून आपल्याला मसाला हलवून घ्यायचा पाण्यामध्ये आणि झाकण ठेवून आपल्याला 5-6 मिनिट बारीक गॅस करायचा आणि चांगला तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा. तर इथे बघू शकता तेल सुटलेलं आहे, कलर जो आहे तो खूप छान आलेला आहे. आता त्यानंतर ना आपल्याला मसाला हलवून घेतला की जे डाळीचं पाणी आपण वेळून घेतलेलं आहे ते पाणी आपल्याला यामध्ये घालायचं. आता जेव्हा आपण साराची आमटी बनवत असतो तेव्हा ती जास्त घट्ट नसते, तर थोडीशी ती पातळ केली जाते, कारण डाळीचं पाणी असल्यामुळे आमटी जशी जशी थंड होत जाते तसं तसं तिला घट्टपणा येतो, त्यामुळे आमटी ही थोडीशी पातळ करायची. आता आमटी आपली इथे कटाला फोडणीला टाकून झालेली आहे. एक चांगली मोठी उकळी घ्यायची जी खळखळून येते आणि नंतर ना आमटी हलवून घ्यायची या पद्धतीने. आता हलवल्याच्या नंतर ना काय करायचं आहे, 10 मिनटं गॅस बारीक करून आमटी उकळती ठेवायची. तर ही बघू तुम्ही इथे आमटीला छान इथे तरी आलेली. तर आमटी आपली इथे बनवून तयार झालेली आहे. आता आपण पीठ मळून घेणार आहे. आता शक्यतो पीठ ना आपण पुरणपोळी करायच्या अगोदर 20-25 मिनटं अगोदर मळून घ्यायचं. 2-2 तास, 3-3 तास किंवा दिवसभर असं गव्हाचं पीठ मळून ठेवायचं नाही. त्याचं कारण सांगते, गव्हाचं पीठ जर जास्त वेळ तुम्ही मळून ठेवलं तर गव्हाचं पीठ काळं पडतं आणि पुरणपोळी ही सुद्धा काळपट येते, चवीला ती वेगळी लागते. त्यामुळे काय करायचं आहे, जेव्हा आपल्याला पुरणपोळी बनवायची, आपली अर्धी तयारी झाली की 20-25 मिनटं एवढे आपलं पीठ भिजायला भेटतील अशा हिशोबात आपल्याला गव्हाचं पीठ इथे मळून घ्यायचं. गव्हाचं पीठ मळताना पाणी घालून आपल्याला ते चांगलं सैलसर मळून घ्यायचं, तेल घालायचं आणि तेलात मळून आपल्याला आता साईडला ते भिजण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आता इथे कधी कधी काय होतं, प्रत्येकाकच पुरण यंत्र किंवा पाटा नसतो, आपण चाळणीतून मग अशा वेळेस पुरण वाटून घेत असतो. तर त्या अगोदर आपल्याला मॅचरच्या साहाय्याने या पहिली अशी डाळ फोडून घ्यायची. डाळ पूर्ण आपल्याला पुरणासारखी इथे बारीक करून घ्यायची. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण चाळणीतून पुरण बारीक करून वाटून घेणार आहे तेव्हा वेळ लागत नाही आणि ते पटकन होतं. आता पुरणपोळी तुम्हाला किती गोड पाहिजे त्यानुसार तुम्ही साखर आणि गुळाचं प्रमाण इथे ठरवू शकता. कुणाला खूप गोड लागते, कुणाला जे कमी गोड लागते त्यानुसार साखर गूळ मी इथे घालून घेतलेला आहे. तुम्ही नुसता गूळ घालू शकता किंवा नुसती साखरही घालू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गूळ साखर ठरवू शकता. आता पुरण इथे हलवत राहायचं, गूळ साखर आपली वितळेपर्यंत. वितळली की काय करायचं आहे, गॅस तुम्ही सारखं हलवत असाल तर गॅस मोठा ठेवा, नसन हलवत तर बारीक ठेवा. आदनंमधनं पुरण हलवून आपल्याला पुरण असं सुक्कं करून घ्यायचं आणि पुरण आपल्याला थोडंसं गार होऊन द्यायचं आणि मग पुरण आपल्याला चाळणीतून वाटून घ्यायचं. आता चाळणीतून वाटल्याचा एक फायदा असा होतो की पुरण चिकट होत नाही, एकदम मोकळं सुटसुटीत होतं.
त्यामुळं काय होतं, पुरणपोळी लाटताना पुरण पिठाला आतून चिटकत नाही, तर ते कडेपर्यंत सगळीकडं पसरलं जातं. हा पुरण चाळणीतून वाटून घेतल्याचा फायदा होतो. तर इथे या पद्धतीने आपण मोकळं सुटसुटीत असं पुरण इथे वाटून घेतलेलं आहे आणि थोडा वेळ 10 मिनिट असं आपण पसरून ताटामध्ये सुकायला ठेवलं आहे, म्हणजे ते कोरडं पडतं, वलसर असेल तर कोरडं पडतं. आता दुसरी गोष्ट, तुमचं पुरण खूप पातळ झालं आहे तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, एक कॉटनचा सुती कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये थोडा थोडासा पुरणाचा गोळा करून आपण पिळतो कसा तसं पिळून घ्यायचं, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी पुरणामध्ये झालेलं असतं ते पाणी खाली नितळून जातं आणि मग आपलं पुरण जे असतं ते कोरडं होतं. आता पीठसुद्धा आपलं चांगलं भिजलं गेलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. परत एकदा तेलाचा हात लावायचा, पुरण पीठ मळून घ्यायचा आणि या पद्धतीने आपल्याला पुरणपोळीचा उंडा बनवून घ्यायचा. आता तुम्ही इथे पीठ कितीही कमी घेतलं आणि पुरण कितीही जास्त घेतलं तर पुरणपोळी इथे अजिबात फुटत नाही आहे, कारण तुम्ही गव्हाचं पीठ मळताना पीठ जास्त घट्ट मळायचं नाही, तर नेहमीच्या चपातीला मळतो त्यापेक्षाही गव्हाचं पीठ हे पातळ मळायचं. आणि जर तुम्हाला उकळामध्ये खलबत्त्यात पीठ टेचता आलं तर चांगलं टेचून घ्यायचं, म्हणजे पीठ असं ताणलं गेलं पाहिजे. त्यामुळे आपली पुरणपोळी जी असते ना ती एकदम अशी लवचिक लुसलुशीत अशी मऊसूत तयार होते. तर या पद्धतीनेच आपण इथे बाकीच्या पुरणपोळ्या बनवून घेणार आहे. आता जर तुम्हाला गरमागरम पुरणपोळ्या आवडत असेल तर तुम्ही गरमागरम बनवून खा, किंवा अशा तुम्ही बनवून ठेवल्या ना तरी गव्हाच्या पिठाची पुरणपोळी ही 2 दिवससुद्धा मऊ राहते. फक्त तुम्ही जर पीठ व्यवस्थित मळलं तर. पीठ मळताना तुम्ही थोडासा मैदा यामध्ये घालू शकता, मैद्यामुळे पुरणपोळीला छान असा लवचिकपणा येतो, पिठाला चांगला असा लवचिकपणा येतो, पीठ असं ताणलं जातं. पण शक्यतो गव्हाचं पीठ मळताना हे पातळ मळायचं आणि पळीभर, मोठं पळीभर तेल घालून पीठ असं तेलामध्ये गव्हाचं पीठ भिजायला ठेवायचं. पुरणपोळी तुमची खूप छान येणार आहे, फुटणार नाही, काही नाही. कितीही पुरण भरून तुम्ही जर पुरणपोळी केली तरी पुरणपोळी तुमची फुटणार नाही, एकदम गुबगुबीत होणार आहे. आणि चांगली गव्हाच्या पिठाची पुरणपोळी चांगली खरपूस अशी भाजून घ्यायची, अजिबात ती अशी डाग नाही पडला पाहिजे ना वगैरे असं काही म्हणायचं नाही. तर चांगली अशी या पद्धतीने तिला तेल तूप लावून चांगली अशी खरपूस भाजून घ्यायची, खूप छान लागते. तर याच पद्धतीने तुम्ही बघू शकता 2-3 पुरणपोळ्या मी तुमच्यासमोर बनवलेल्या आहे. छान अशी फुगतीये, टम फुगतीये, फुटली अजिबात नाही आणि एकदम मऊ अशी पुरणपोळी आपली बनवून तयार झालेली आहे. तर या पद्धतीने आपण इथे सगळ्या पुरणपोळ्या बनवून घेतलेल्या आहे. बघू शकता गार झाल्याच्या नंतर ना हातामध्ये दुमटली, छान कलर आलेला आहे, मऊ आलेली आहे, मस्त दिसते अशी पुरणपोळी आपली बनली गेलेली आहे. आणि दुसरीकडे आपली कटाची आमटीसुद्धा छान अशी झणझणीत आपण इथे बनवून घेतलेली आहे. तरी तुम्ही बघू शकता आमटीला किती मस्त आलेली. तर रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा.